मुख्यमंत्री बाजार समिती योजनेअंतर्गत स्वतंत्र बाजार समिती निर्माण करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. या निर्णयामुळं राज्यात नव्यानं 65 बाजार समित्या होणार आहेत. त्यामुळं राजकीय पक्षांसह नेते आणि शेतकऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. याच निर्णयामुळं सांगली जिल्ह्यातही तीन नव्या बाजार समित्यांची निर्मिती होणार असून यात जत, कवठेमहांकाळ आणि कडेगावचा समावेश आहे. सरकारच्या या निर्णयाला खासदार विशाल पाटील यांचा विरोध असून जत कवठेमहांकाळमध्ये भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांचं मात्र सध्या तळ्यात मळ्यात असल्याचं दिसत आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी काय आहे हे पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. राज्य सरकारनं मुख्यमंत्री बाजार समिती योजनेअंतर्गत ज्या तालुक्यांमध्ये बाजार समित्या नाही तिथं निर्माण करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळं सांगलीच्या बाजार समितीच्या त्रिभाजनाचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आला असून स्थानिकचे राजकारण चांगलंच ढवळून निघाले. त्यामुळे येथे दोन गट पडल्याचं समोर आले. नव्या आदेशाप्रमाणे जत, कवठेमहांकाळ आणि कडेगाव येथे बाजार समित्यांची निर्मिती होणार असून याला सांगली मिरज तालुक्यातील आमदार, व्यापारी आणि शेतकऱ्यांनी पसंती दिली. तर भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मतदारसंघातील जत आणि कवठेमहांकाळ तालुक्यात लोकप्रतिनिधी आणि शेतकऱ्यांचा याला विरोध आहे. तर जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील यांनी या विरोधात थेट न्यायालयात जाण्याचा इशारा दिला आहे. तर विद्यमान संचालक मंडळानं देखील याला विरोध केला आहे. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावेत, जिल्ह्याचा विकास व्हावा यासाठी स्वर्गीय वसंतदादा पाटील यांनी सांगली बाजार समितीची स्थापना केली. यात दुष्काळी पट्ट्यातील मिरज, जत, कवठेमहांकाळचाही समावेश केला. याच बाजार समितीमुळं आज हळद आशिया खंडात पोहोचली असून लाखोंची उलाढाल होताना दिसत आहे. तर जत, कवठेमहांकाळ आणि कडेगाव भागातील राजकारण सोपं झाले. पण आता महाआघाडीचं सरकार असताना मदन पाटील यांनी घेतलेल्या निर्णयामुळं त्रिभाजनाचं भूत बाजार समितीच्या मानगुटीवर बसलं होतं, जे न्यायालयीन लढाईनंतर खाली उतरलं होतं. यानंतर येथे मदन पाटील यांच्या विरोधात जयंत पाटील, पतंगराव कदम, अजितराव घोरपडे, विलासराव जगताप यांनी मोट बांधून पॅनेल तयार केलं आणि बाजी मारली होती. ही निवडणूक फक्त त्रिभाजनाच्या मुद्द्यामुळं गाजली होती. त्यावेळी प्रतीक पाटलांचाही पराभव याच कारणामुळे होऊन संजय काका खासदार झाले होते. राज्यात आता पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं असून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आहेत. आमदार गाडगीळ यांच्याकडे व्यापाऱ्यांनी केलेल्या मागणीनुसार त्यांनी मुख्यमंत्र्यांसह सहकारमंत्री, पणन मंत्री यांची भेट घेतली होती. तर ज्या तालुक्यांमध्ये बाजार समित्या नाहीत तेथे स्वतंत्र बाजार समिती स्थापन करण्याची मागणी केली होती. ती आता मान्य झाली असून जत, कवठेमहांकाळ आणि कडेगावला नव्या बाजार समित्या होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.